एक गावठी पिस्टल व दोन जिवंत काडतुसं व एक इनोव्हा वाहनासह एकूण 10,42,000 रुपये किमतीच्या मुद्देमालासह दोघांना अटक केले. सदर घटनेची थोडक्यात हकीकत अशी की पोलीस अधीक्षक व अप्पर पोलीस अधीक्षक यांनी मिरज शहरातील गुन्हेगारी समूळ नष्ट करण्याकरता ठोस कारवाईचे आदेश दिले. त्या अनुषंगानं पोलीस उपअधीक्षक मिरज विभाग व पोलीस निरीक्षक मिरज शहर यांच्या मार्गदर्शनाखाली मिरज शहर पोलीस ठाणे अंतर्गत कारवाईचं सत्र चालू आहे. दिनांक 16 डिसेंबर 2025 रोजी मिरज शहर पोलीस ठाणे गुन्हे प्रकटीकरण अधिकारी सहाय्यक पोलीस निरीक्षक अण्णासाहेब गादेकर हे मिरज विभागाअंतर्गत विभागीय रात्रगस्त दरम्यान दिनांक 17 डिसेंबर 2025 रोजी 2 वाजताच्या सुमारास महात्मा गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी सुरू असताना सहाय्यक पोलीस निरीक्षक गादेकर यांना एक इनोव्हा वाहन महात्मा गांधी पुतळ्याच्या समोर संशयितरित्या येऊन थांबल्याचं दिसून आले. म्हणून गादेकर यांनी सोबतच्या पथकानं सदर वाहनाची व वाहनातील इसमांची तपासणी केली असता सदर वाहनात एक गावठी बनावटीचं पिस्टल व दोन जिवंत काडतुसं मिळून आली. सदर दोन्हीही इसमांना गावठी पिस्टल, दोन जिवंत काडतुसं इनोव्हा वाहनासह ताब्यात घेऊन त्यांच्यावर मिरज शहर पोलीस ठाणे गुन्हा रजिस्टर क्रमांक 533/2025, भारतीय हत्यार कायदा कलम 3, 25, 35 अन्वये गुन्हा नोंद करण्यात आला असून दोन्ही आरोपींना अटक करण्यात आली आहे. अटक आरोपींची नावं: दस्तगीर शौकत बाबा, वयवर्ष 37, राहणार इसापुरे गल्ली, MSCBच्या पाठीमागे, मिरज आणि अजल अहमद मद्दार सय्यद, वयवर्ष 32, राहणार इसापुरे गल्ली, MSCBच्या पाठीमागे, मिरज. हस्तगत मुद्देमाल: 40,000 रुपये अंदाजे किमतीचे एक देशी बनावट पिस्तल, 2,000 रुपये अंदाजे किमतीचे दोन जिवंत काडतुसं आणि 10 लाख रुपये किमतीची एक टोयोटा कंपनीची इनोव्हा, रजिस्टर क्रमांक MH 04 DJ 4355.
मी किरण वसंतराव चौगले, पोलीस निरीक्षक, मिरज शहर पोलीस स्टेशन. दिनांक 16 आणि 17/12/2025 ची नाईट होती. त्या दरम्यान API Gadekar रात्री माननीय वरिष्ठ पोलीस अधीक्षक श्री घुगे साहेब, अप्पर पोलीस अधीक्षक मॅडम बारावकर मॅडम यांच्या मार्गदर्शनाखाली तसेच आपले SDPO Shri Pranil Gilda साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली आमच्याकडे नाकाबंदी, गांधी चौक या ठिकाणी नाकाबंदी रात्री 2 वाजता आयोजित करण्यात आली होती. त्या दरम्यान एक संशयित वाहन API Gadekar व तसेच DB टीमला संशयितरित्या उभ्या असताना सापडले. त्यामध्ये रेकॉर्डवरचे दोन आरोपी असल्याची त्यांना माहिती मिळाली. त्यांनी लगेच तात्काळ संशयावरून गाडी चेक केली असता त्यांच्याकडे एक पिस्टल, दोन राऊंड असे मिळालेले आहेत. ही कारवाई ही निवडणुकीच्या आचारसंहितेच्या दरम्यान झालेली आहे आणि यामध्ये गाडी, दो पिस्टल आणि 2 राऊंड असे जप्त करून पोलीस स्टेशन मिरज शहर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 325 शस्त्र अधिनियम व BNS 3-5 प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 2 आरोपी ताब्यात घेतलेले आहेत आणि तपास सुरू आहे.
त्याच्यातील एकाचा रिव्हॉल्वर यापूर्वी पण हे केलं.
या आरोपी एक दस्तगीर बावा जो आहे त्याच्यावर पूर्वी गुन्हा दाखल आहे. वेपन हवेत एक फायर केला होता, त्याबाबत त्याच्याकडून पिस्टल आणि राऊंड असे जप्त केले होते. त्याबाबतचा गुन्हा देखील यापूर्वी मिरज शहर पोलीस स्टेशनला दाखल आहे. आणि यातील दुसरा जो आरोपी आहे याच्यावर देखील 2014 साली 302 IPC खाली गुन्हा दाखल होता.